नमस्कार मित्रांनो, कधीकधी तुम्ही असा अनुभव घेतला आहात का की दैवी शक्ती आपल्याला साथ देते आणि देत असेल तर कसे ओळखायचे? हे ओळखण्याचे फार सरळ साधे सोपे मार्ग आहेत. ते कोणते हे आज आपण पाहूयात. असे म्हणतात की दैवी शक्ती यांनाच मदत करते जे दुसऱ्यांच्या दुःखात, त्यांच्या वाईट काळात साथ देतात, मदत करतात, पाठीशी उभे राहतात. जी व्यक्ती कायम पॉझिटिव्ह विचार करत असते, निगेटिव्ह कधीच विचार करत नसते, अशा व्यक्तींच्या सोबत दैवी शक्ती आहे हे ओळखावे. आपल्यासोबत कोणी कितीही वाईट वागले, नकारात्मक वागले तरी आपल्या डोक्यात वाईट विचार येत नाहीत, तेव्हा ओळखावे की आपल्यावर कोणत्या तरी ईश्वरीय दैवी शक्तीचा प्रभाव आहे, कृपा आहे. ईश्वरीय कृपा असणारी बहुतांशी लोक हे व्यसनापासून लांब असतात. ज्यांच्यावर ईश्वराची कृपा असते असे लोक दुसऱ्यांच्या भल्याचा कायम विचार करत असतात, ज्यांची कायम परमेश्वरावर श्रद्धा असते. जे लोक मिळालेल्या धनाला, यशाला, मिळालेल्या कीर्तीला, कार्याला, ईश्वराला धन्यवाद मागतात आणि ते यश आपल्या गुरुच्या चरणी अर्पण करतात, समजून जावा की त्यांच्यावर दैवी शक्तीची कृपा आहे. नास्तिक लोक यास मान्यता देणार नाहीत, पण हा ज्याचा त्याचा अनुभव आहे, ज्याचा त्यांनी घ्यायचा असतो. काही लोक म्हणतील की कावळा बसायला आणि फांदी तुटायला एकच गाठ पडली, असे ज्याला जे समजायचे असेल ते समजू शकतात. इच्छाशक्तीला दैवी शक्तीची साथही असावी लागते. जी व्यक्ती छोट्या छोट्या गोष्टींमुळे देखील लोकांना मान सन्मान देते, जी व्यक्ती स्वतःला मी मोठा म्हणून अकडत नाही, ज्याचं मन, वर्तन, स्वभाव, वागणे, आत्मा हे एखाद्या लहान बाळाप्रमाणे निष्पाप, पवित्र अंतःकरणाचे असते, अशी लोक दैवी शक्तीच्या प्रभावाखाली आहेत हे ओळखावे. जे लोक कुटुंबामध्ये खूप सुखी असतात, भांडण तंटा होत नसते, एकमेकांना समजून घेतात, तेव्हा ओळखावे की त्यांच्यात दैवी शक्तीचा वास आहे. जर तुम्हाला कोणाला जलसी वाटत नसेल, कोणाबद्दल वाईट वृत्ती नसेल आणि इतरांच्या व आपल्यात कसलीच तुलना वाटत नसाल, कोणाचीही निंदा करत नसाल, कोणाच्या इतर कार्यात अडथळे आणत नसाल, तर ओळखून जावा तुमच्यावर दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे.
समजून जा, दैवी शक्ती तुमच्या मागे उभी आहे. बऱ्याचदा आपल्या मनाला खूप अतिप्रमाणात जास्तच आनंद होतो. लहानातल्या लहान गोष्टीमुळे सुद्धा तुम्ही सुखावतात. प्रत्येक गोष्टीत तुम्हाला सर्व छान झालं आहे असं दिसतं आणि तुम्ही लहान मुलांसारखे असे उड्या मारायला लागतात. खूप आनंदाने ते सेलिब्रेटही करता. प्रत्येक गोष्टीत आनंद दिसतो, माया दिसते. वाईट गोष्टी बघून तुमचं अंतःकरण पिळवत तर नाही ना, तर समजून घ्या, दैवी शक्ती आपल्या मागे आहे. आपल्याला मदत करण्यासाठी एक अलौकिक शक्ती आपल्यासोबत आहे. कधीकधी असं होतं, भविष्य काळात घडणाऱ्या घटनांची चाहूल तुम्हाला आधीच लागलेली असते. मनाच्या एका कोपऱ्यामध्ये कुठेतरी असं घडेल का असं येतं आणि तसंच घडलं, जेव्हा घडतं तेव्हा तुम्हाला असं हिंट मिळते की अरे, हे तर मला समजलेलं आधीच, माझा तर सिक्स सेन्स जागृत होता. याचाच अर्थ समजा दैवी शक्ती तुमच्याबरोबर आहे. म्हणजेच भविष्यात घडणाऱ्या घटनांची जेव्हा तुम्हाला चाहूल लागते आणि त्या प्रत्यक्षात घडतात तेव्हा समजून जा की तुमच्यासोबत दैवी शक्ती आहे, जे तुम्हाला भविष्यातले काहीतरी घडणाऱ्या गोष्टींचे संकेत देत आहेत. मित्रांनो, दैवी शक्ती तुमच्यासोबत असावी यासाठी तुम्हाला 4-4 तास, 5-5 तास नामस्मरण जप करायची काहीही गरज नाही किंवा ध्यानाला बसावं असंही काही नाही. कारण तुम्ही जे पेरतात तेच उगवते. तुमचा जर आत्मा शुद्ध असेल तर ईश्वर तुम्हाला अनुकूल आहे आणि तो तुमच्या बरोबर आहे. असे कितीतरी लोक आहेत जे दिवसभर नामस्मरण करतात, दिवसरात्र ध्यान धारणा करत असतात, पण मनात कुठेतरी वाईट एक अशी भावना असते, कोणावरती वाईट नजर असते, तर अशा वेळी समजून जावा की तुम्हाला दैवी शक्तीने साथ दिलेली आहे. त्यांच्या मनामध्ये पापी भावना आहे, लोकांचे चांगलं झालेलं त्यांना बघवत नसतं. ज्यांना राग येतो, ज्यांचा जीव जळतो, एखाद्या व्यक्तीने जर कार घेतली असेल तर एखाद्याच्या दुसऱ्या व्यक्तीच्या मनाला खूप लागणं, अरे ह्याने कार घेतली, मला का, मी कधी घेणार, अशी जेव्हा भावना येत असते ना, तेव्हा देव तुमच्या पाठीशी उभा राहत नसतो. अशा व्यक्तींच्या सोबत दैवी शक्ती कधी येऊ शकत नाही. त्याच्यासाठी स्वच्छ मनाने देवाला प्रार्थना करा. दिवसभरात 1-2 वेळा देवाचं नाव घेतलं तरी देखील चालू शकते. दैवी शक्ती तुम्हाला नक्की साथ देईल. सकाळी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर जे लोक उठतात म्हणजेच 4 ते 5च्या दरम्यान जी ब्रह्ममुहूर्ताची आहे तेव्हा जे पहाटे लोक उठतात त्यांच्यासोबत दैवी शक्तीही कायम असते. आता तुम्ही म्हणाल रात्री उशिरा झोपायचं, दिवसभर काम करून कंटाळा आलेला असतो. जर तुम्ही तुमचं टाईम मॅनेजमेंट प्रॉपर व्यवस्थित केलं तर तुम्हीसुद्धा पहाटे सकाळी लवकर उठू शकता. हे कसं आहे, मानो या न मानो. काही लोक बघा खूप हळवी असतात. एखाद्याला काही लागलं असेल, काही घटना घडली असतील तर पटकन दुसऱ्या समोरच्या व्यक्तीच्या डोळ्यात जर पाणी येत असेल तर समजून जावा की ती जी इमोशनल व्यक्ती आहे, जी रडत आहे एखाद्यासाठी, तर त्या व्यक्तीवरती दैवी शक्तीची कृपा आहे, तिच्यासोबत दैवी शक्तीही आहे. उगाचच डोळ्यामध्ये पाणी कोणासाठीही आजकालच्या दुनियेत येत नाही. लोक फार कठोर झालेली आहेत. तसंच जर एखाद्या व्यक्तीला आपल्याबद्दल आत्मीयता, तळमळ वाटत असेल तर समजून जा त्या व्यक्तीवरती दैवी कृपा आहे. इच्छा असेल तर सर्व काही करता येतं. तसंच आहे हे सुद्धा. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जे लोक उठतात त्यांनाही दैवी शक्तीची कृपा ही त्यांच्यावरती असतेच. तुम्हाला असे काही अनुभव आलेत का जे तुम्हाला असं जाणवून देतं की माझ्यासोबत दैवी शक्ती आहे? असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. मी माया, पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. काळजी घ्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.